महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री आर. आर. पाटील यांचे चिरंजीव आणि ज्यांची सर्वात तरुण आमदार म्हणून ओळख आहे असे आमदार रोहित पाटील यांनी क्रिकेटचं मैदान तासगावमध्ये चांगलंच गाजवलंय. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनी क्रिकेटचं मैदान चांगलंच गाजवलं. सांगलीच्या तासगावमध्ये आयोजित आमदार चषक क्रिकेट स्पर्धेत रोहित पाटील यांनी धडाकेबाज फलंदाजी केली. षटकार आणि चौकार लगावत चांगली फलंदाजी केली. 12 चेंडूत 16 धावा घेत रोहित पाटील हे नाबाद राहिले. आर. आर. पाटील स्पोर्ट्सकडून तासगावमध्ये आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या दरम्यान पार पडलेल्या एका सामन्यात रोहित पाटील यांनी स्थानिक संघाकडून मैदानात उतरत क्रिकेटचं मैदान देखील गाजवलं.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.